तरुणांमध्ये आमच्याकडे एक गुन्ह्याचा एक प्रकार असा आढळून आला की तरुणांना व्हिडिओज कॉल येतात आणि ते व्हिडिओ कॉल तुम्ही जर घेतले तर त्या व्हिडिओ कॉलची रेकॉर्डिंग केली जाते. रिव्हेंज म्हणून त्या मुलीचे फोटोज व्हायरल केले होते. डिप्रेशनमध्ये सुसाईड करायचा दोन वेळा तिने प्रयत्न केला होता. तुझ्या फोनला मी घाबरत नाही, तुला जे काय करायचं ते कर, तुला तू फ्रॉड आहेस हे माझ्या लक्षात आलेलं आहे, तुम्ही गुन्हेगार नाही, तुमचं समोरच्याला फसवणारा जो असतो तो गुन्हेगार आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, आम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करू.
ऑनलाईन जगातले धोके समजून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत नागपूरच्या Cyber Crime पोलीस स्टेशनमध्ये आणि आज आपल्यासोबत याबद्दल माहिती देण्याकरिता आलेले आहेत वरिष्ठ पोलीस निरीक्षक अमित डोळस सर. तर आज आपण संवाद साधणार आहोत अमित डोळस सर यांच्याशी. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्हाला या क्षेत्रात पोलीस विभागात येण्याची प्रेरणा कुठून मिळाली किंवा इथपर्यंतचा प्रवास तुम्ही जर थोडक्यात आम्हाला सांगू शकलात?
मी ॲक्च्युली मुंबईचा आहे, मी मुंबईकर आहे. असं मी ग्रॅज्युएशननंतर मी दोन वर्ष मी प्रायव्हेट जॉब केला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी हे प्रायव्हेट जॉब करतो हे माझ्यासाठी नाही. आणि त्याच वेळेला माझ्या लक्षात आलं एम पी एस सी नावाचा प्रकार जो शहरातल्या लोकांना जास्त करून माहिती नसतो, आणि एम पी एस सीतून मला कळालं की ह्याच्यामध्ये युनिफॉर्म सर्व्हिस आहे आणि पोलीस अधिकारी बनता येतं. आणि मग मी त्या पोलीस अधिकारी बनण्याचा ध्येय ठरवलं आणि त्या त्यानंतर मी पोलीस अधिकारी बनण्यासाठी पराकाष्ठा प्रयत्न केले आणि पोलीस अधिकारी झालो.
सर, Cyber Crime डिपार्टमेंटमध्ये तुम्ही गेल्या कि, किती वर्षांपासून आहात?
मी Nagpur Cyber Police स्टेशनला गेल्या दीड वर्षापासून आहे. सायबर पोलीस स्टेशनमध्ये आल्यानंतर मी दोन हजार तेवीसला जॉईन झालो. दोन हजार तेवीसला जे सायबर गुन्ह्याचं प्रमाण नागपूर शहरातलं होतं त्याच्या कमीत कमी पन्नास टक्के प्रमाण आता एवढं वाढलेलं आहे की त्यावेळेला आमच्याकडे पूर्ण वर्षभराच्या पाच हजार N C C R P पोर्टलवर तक्रारी होत्या. आता त्या सहाव्या महिन्यात दहा हजार N C C R P पोर्टलवर तक्रारी झालेल्या आहेत, म्हणजे दुप्पट प्रमाण वाढलेलं आहे सध्या.
सर, किती वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे आपल्याला बघायला मिळतात? विशेषतः तरुण मुलामुलींबाबतचे कोणत्या प्रकारचे गुन्हे तुमच्याकडे येतात किंवा कुठल्या प्रकारचे गुन्हे तुम्हाला आढळतात?
आजकाल तरुण वर्गामध्ये मोबाईल फोन असणं एक तरुणांची मूलभूत गरज झालेली आहे. त्यामुळे प्रत्येकाकडे मोबाईल असतो आणि प्रत्येक तरुण हा सोशल मीडियावर ॲक्टिव्ह असतो.
असतो.
आमच्याकडे सायबर पोलीस स्टेशनमध्ये fake account, fake Instagram account mostly तरुणांचे असतात, कारण ते तरुण जास्त वापरतात, त्यांच्या अकाउंटच्या कंप्लेंट जास्त येतात, त्यांचे फेक अकाउंट बनवले जातात. फेक अकाउंट बनवल्यानंतर त्यांचे फोटो जे आहेत ते यूज केले जातात त्या अकाउंटवर आणि ते काही फोटो जे असतात, आक्षेपार्ह फोटो असतात, ते त्या अकाउंटवर लावले जातात आणि त्या अकाउंटमधून मॅसेजेस सोशल मीडियावर टाकले जातात. आता अशा अकाउंट्समुळे तरुण मुला मुलींची बदनामी होते आणि मग तुम्हाला त्या अकाउंट धारकाकडून, जो फेक अकाउंट बनवतो त्याच्याकडून ब्लॅकमेलिंग केली जाते की हे अकाउंट्स आम्ही तुमच्या फ्रेंड रिक्वेस्टमध्ये सगळ्यांना व्हायरल करू आणि तसं नसेल करायचं तर तुम्ही एवढे पैसे या अकाउंटवर पाठवा. अशा प्रकारचा मोस्टली आमच्याकडे जास्त गुन्हे ह्याबाबत दाखल होतात. तसेच तरुण तरुण तरुणींना फ्रेंड रिक्वेस्ट येतात बऱ्याच वेळा, मुलींच्या बाबतीत विशेषतः की सोशल मीडियावर जेव्हा ते ॲक्टिव्ह असतात त्यांना बरेचशा फ्रेंड रिक्वेस्ट येतात. त्या फ्रेंड रिक्वेस्टमधून त्यांची फ्रेंडशिप केली जाते आणि मग काही फोटोज शेअर केले जातात मुलींकडून, तरुणींकडून आणि त्या फोटोजचा गैरवापर करून त्यांना ब्लॅकमेलिंग केलं जातं. त्या त्यानंतर तरुणांमध्ये आमच्याकडे एक गुन्ह्याचा एक प्रकार असा आढळून आला की तरुणांना व्हिडिओज कॉल येतात आणि ते व्हिडिओ कॉल तुम्ही जर घेतले तर त्या व्हिडिओ कॉलची रेकॉर्डिंग केली जाते आणि तुम्हाला पुन्हा ब्लॅकमेलिंग केलं जातं. त्याला आपण सेक्स्टॉर्शन असं म्हणतो की त्याच्यामध्ये काही तुमचे आक्षेपार्ह फोटोज किंवा व्हिडिओज आहेत ते ते कॅप्चर करतात आणि तुम्हाला ब्लॅकमेलिंग करतात. अशा प्रकारचे गुन्हे घडतात. त्यानंतर बऱ्याच वेळा तरुण किंवा तरुणी ह्या आपले सोशल अकाउंट्स आहेत ते हँडल करताना बऱ्याच वेळा त्यांच्याकडूनही काही फोटोज आहेत ते अजाणतेपणे व्हायरल केले जातात आणि ते व्हायरल झाल्यानंतर आमच्याकडे ते कंप्लेंट्स येतात की बाबा हे फोटोज आमचे व्हायरल झालेले आहेत. तर अशा प्रकारचे बरेच गुन्हे आणि बऱ्याच त्या तक्रारी आम्ही हँडल केलेल्या आहेत.
आत्ताच बोलता बोलता सेक्स्टॉर्शनचा उल्लेख तुमच्या बोलण्यातून झाला, तर सेक्स्टॉर्शनचे काही एक दोन उदाहरणं किंवा एक दोन केसेस तुम्ही आमच्यासोबत शेअर करू शकाल का?
सेक्स्टॉर्शन असा प्रकार आहे ज्याच्यामध्ये बऱ्याच वेळा तुम्हाला अगोदर कुठल्याही सोशल मीडियावर फ्रेंड्स म्हणून बनवलं जातं आणि नंतर तुम्हाला व्हिडिओ कॉल केला जातो आणि त्या व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला तुमचं मोस्टली रेकॉर्डिंग केलं जातं आणि ते आक्षेपार्ह असतं आणि त्या त्याचं रेकॉर्डिंग झाल्यानंतर ते रेकॉर्डिंग आम्ही तुमचं व्हायरल करू अशी धमकी दिली जाते आणि सोशल स्टेटस किंवा सामाजिक एक जी भीती असते त्या भीतीपोटी त्याच्यामध्ये बरेचसे लोक बळी पडतात आणि जे जो फ्रॉडस्टर आहे, सायबर गुन्हेगार आहे, त्याला बऱ्याच वेळा पैसे दिले जातात आणि अशा प्रकारचा सेक्स्टॉर्शनचे गुन्हे आमच्याकडे दाखल आहेत. त्यामध्ये आम्ही बऱ्याच वेळा आम्ही तपास करतो आणि त्यातले आरोपी घेऊन येऊ शकतो. त्यामुळे मला या निमित्ताने सर्वांना नागरिकांना सेक्स्टॉर्शनच्या बाबतीत आव्हान करायचं आहे की कुठल्याही सामाजिक बंधनाला न घाबरता तुम्ही सायबर पोलीस स्टेशनला किंवा नजदीकच्या पोलीस स्टेशनला संपर्क करा. जरी तुमच्याकडून चूक झाली असेल तरी तुम्ही त्यामध्ये विक्टीम आहात, पीडित आहात, तुम्ही गुन्हेगार नाही. तुमचं समोरच्याला फसवणारा जो असतो तो गुन्हेगार आहे. तुम्ही पोलीस स्टेशनला आलात, आम्ही त्याच्यावर तात्काळ कारवाई करू आणि त्या आरोपीला आणल्यानंतर तुमचे व्हिडिओजसुद्धा डिलीट होतील. त्यामुळे तुम्ही न घाबरता न भीता पोलिसांना संपर्क करा.
अशा काही केसेस तुमच्याकडे आलेल्या आहेत का ज्याच्यातून आपल्या नागरिकांना कळेल की सोशल मीडिया वापरताना किंवा सोशल मीडियावर आपले फोटोज, व्हिडिओज अपलोड करताना काय काय काळजी घ्यायला हवी?
तक्रार देतानाच आमच्याकडे येताना खूप घाबरलेले आणि खूप एक स्वतःची एक गिल्टी फील घेऊन येतात की खूप मोठी चूक झाली माझ्याकडून, अशा पद्धतीने आमच्याकडे येतात. आम्ही त्यांची तक्रार समजून घेतो. जर त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला त्यांना फोटोज किंवा व्हिडिओ जे आहेत ते आमच्यासोबत शेअरसुद्धा करायचे नसतात, अशा वेळची परिस्थिती असते. त्यांना खूप विश्वासात घेतल्यानंतर खरी परिस्थिती आम्हाला समजून घ्यावी लागते आणि त्याच्यातून आम्ही आमच्या जे काही आमचे टूल्स आहेत, सॉफ्टवेअर आहेत आणि जे काही प्लॅटफॉर्म्स आहेत ज्याच्याकडून आम्हाला माहिती गोळा करायची असते की हे व्हिडिओज कुठून त्यांचे कोणी रेकॉर्डिंग केलेले आहेत आणि कोण त्यांना ब्लॅकमेल करते, ह्याबाबतची आम्ही माहिती प्राप्त करतो आणि माहिती प्राप्त करून आरोपींना आणून त्याच्यावर कारवाई करतो. अशा प्रकारच्या सेक्स्टॉर्शनच्या केस आम्ही सॉल्व्ह करतो. अशाच प्रकारचे आमच्याकडे मुलांचे किंवा मुलींचे फोटोज व्हायरल झालेले आहेत किंवा व्हिडिओज व्हायरल झालेले आहेत, अशाही तक्रारी येतात. ह्या खूप नाजूक परिस्थितीमध्ये ह्या तक्रारी आमच्याकडे येतात. एक आमच्याकडे एक केस अशी आली होती ज्याच्यामध्ये एक मुलगी होती, तिचे एक एका मुलासोबत फ्रेंडशिप होती आणि त्या फ्रेंडशिपमध्ये तिने काही फोटोज शेअर केले होते, काही व्हिडिओजसुद्धा शेअर केले होते आणि ते शेअर केल्यानंतर त्यांचा ब्रेकअप झाला आणि ब्रेकअप झाल्यानंतर त्या मुलाने रिव्हेंज म्हणून त्या मुलीचे फोटोज त्यांच्या ग्रुपमध्ये किंवा शाळेमध्ये किंवा ट्युशनमध्ये हे असे व्हायरल केले होते. ते व्हायरल केल्यानंतर ती मुलगी इतकी डिप्रेशनमध्ये गेली होती की तिची आई आणि वडील एक दिवस आमच्याकडे आले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की अशी अशी प परिस्थिती आहे आणि मु माझी मुलगी जी आहे ती डिप्रेशनमध्ये सुसाईड करायचा दोन वेळा तिने प्रयत्न केला होता आणि अशी केस आमच्याकडे आल्यानंतर आम्ही तात्काळ माझ्याकडे जे काही माझे महिला अंमलदार आहेत त्यांना त्यांच्या सोबतीने महिला अधिकारी आहेत त्यांच्याकडून आम्ही पहिल्यांदा त्या मुलीशी फक्त एक तासभर नुसतं गप्पा मारल्या, नुसतं बोललो आणि तिला विश्वासात घेतलं. विश्वासात घेतल्यानंतर काय परिस्थिती आहे, कशामुळे असं झालं आहे ते सगळी माहिती प्राप्त केली आम्ही आणि तिचे फोटो जे जे व्हायरल झाले होते किंवा व्हिडिओ जे जे व्हायरल झाले होते त्या प्रत्येकाला ट्रेस करून आम्ही जवळजवळ चाळीस ते पन्नास मुलांकडून ते फोटो रिकवर केले, त्यांचे मोबाईल जप्त केले, त्या मोबाईलमधून त्याचे फोटो डिलीट केले. त्या चाळीस पन्नास मुलांच्या आईवडिलांना बोलवलं, त्यांना आम्ही त्याबाबत समजावलं की अशा अशा पद्धतीने फोटोज व्हायरल झाले एका मुलीचे आणि ती सुसाईड करायच्या टेंडन्सीमध्ये आहे, तर आपण ह्याच्यामध्ये तुमच्या मुलामुलीवर लक्ष ठेवा. अशा पद्धतीने आम्ही ती केस सॉल्व केली आणि जे ज्यांनी व्हायरल केले होते त्याला नॅचरली आम्हाला गुन्हा दाखल करावा लागला. तर ह्या निमित्ताने मला सर्व तरुण आणि तरुणींना आवाहन करायचं आहे की कृपया विशेषतः मुलींना की तुम्ही फ्रेंडशिप करा, सगळं सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहा, परंतु तुमचे फोटोज जे आहेत किंवा तुमचे व्हिडिओ जे आहेत ते अपलोड करताना काळजी घ्या. किंवा कितीही फ्रेंड फ्रेंडशिप खूप जवळची असली तरी आपले फोटोज आणि व्हिडिओज कुठले समोरच्याला शेअर करायचे ह्याबाबत आपण काळजी घेतली पाहिजे, अन्यथा अशा प्रकारच्या मोठ्या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागतं. अशा प्रकारे काही झालंही असेल तर आपण तात्काळ पोलिसांना मदत मागा, आम्ही पोलीस त्यासाठीच आहोत, आम्ही तुम्हाला मदत करू आणि याच्यातून तुमच्या समस्येतून आम्ही तुम्हाला बाहेर काढू.
इतक्या प्रकारचे गुन्हे घडत असताना आणि इतक्या प्रकारचे गुन्हे तुमच्याकडे जेव्हा येतात तेव्हा आपलं हे Cyber Crime डिपार्टमेंट कशा पद्धतीने काम करतं?
सायबर पोलीस स्टेशनमध्ये मोस्टली आमच्याकडे फायनान्शियल फ्रॉड आणि सोशल मीडिया फ्रॉड अशा दोन प्रकारच्या तक्रारी येतात. ह्या दोन्ही प्रकारच्या तक्रारी आहेत त्या हँडल करण्यासाठी मिनिस्टर ऑफ होम अफेअर्स आपलं भारत सरकारचं जे आहे त्यांनी N C C R P portal नावाचं एक पोर्टल तयार केलेलं आहे. त्या पोर्टलद्वारे आम्ही तक्रारी घेतो, फायनान्शियल फ्रॉडच्या तक्रारीसुद्धा घेतो आणि सोशल मीडियाच्यासुद्धा तक्रारी घेतो आणि त्या तक्रारीचं जे आहे पुढे आम्ही इन्व्हेस्टिगेशन करतो. त्याच्यामध्ये मोस्टली जेव्हा फेक अकाउंट्स वगैरे जे बनलेले असतात तरुणांचे, तरुणींचे किंवा इतरांचे, तेव्हा ते फेक अकाउंट्स आम्ही त्यां त्याच्या माहिती प्राप्त करण्यासाठी आणि डिलीट करण्यासाठी संबंधित जे मेटासारखे प्लॅटफॉर्म आहेत फेसबुकचे किंवा व्हॉट्सअपचे प्लॅटफॉर्म आहेत किंवा ट्विटर, इंस्टाग्रामचे प्लॅटफॉर्म आहेत त्यांना तात्काळ आम्ही पत्रव्यवहार करतो मेलद्वारे आणि त्यांना ते डिलीट करण्यासाठी आम्ही त्याचे प्रयत्न करतो. यानंतर काही लोकल जेव्हा काही आपल्या महत्त्वाचे म्हणजे विशेषतः मुलींचे जेव्हा फोटोज वगैरे व्हायरल होतात त्याच्यावर तात्काळ कारवाई करून आम्ही त्याचा जो ओरिजिनेटर असतो त्याला तात्काळ आम्हाला त्याचा शोध घेऊन माहिती प्राप्त करून आम्हाला त्याला ताब्यात घ्यावं लागतं. कारण अशा केसेस ज्या आहेत ज्याच्यामध्ये मुलींचे फोटोज किंवा फेक अकाउंट बनलेत किंवा फोटोज व्हायरल झालेत, अशा कंडिशनमध्ये त्या स्त्री किंवा ती मुलगी जी आहे ती खूप डिप्रेशनमध्ये गेलेली असते आणि तिची सामाजिक बदनामी जी होत असते त्यामुळे ती ह्याच्यातून एकदम तात्काळ तिला रिलीफ हवा असतो. त्यामुळे आम्हाला तात्काळ ॲक्शन घ्यावं लागते आणि आम्ही ते तात्काळ फोटो डिलीट करतो आणि त्याचा जो ओरिजिनेटर असेल त्याच्यापर्यंत पोहोचून जर ते गंभीर प्रकारचे जर गुन्ह्याचा प्रकार असेल तर त्यात गुन्हा दाखल करून त्याला अटक करेपर्यंतची कारवाई करतो. हे सोशल मीडियामध्ये आम्ही करत असताना काही वेळा इतकी नाजूक प्रकरणं असतात ज्याच्यामध्ये काही स्त्रियांना किंवा मुलींना रिलेशन्समध्ये किंवा फ्रेंडशिपमध्ये जेव्हा फो फोटोज व्हायरल झालेले असतात किंवा व्हिडिओज व्हायरल झालेले असतात आणि त्याचे दखलपात्र गुन्हा दाखल करायचा नसतो, अशा वेळेलासुद्धा आम्हाला आम्ही त्याच्यावर कारवाई करतो, त्यांना विश्वासात घेतो, समोरचा जो असतो त्याला आम्ही त्याचा शोध घेतो, त्याच्यापर्यंत पोचतो आणि त्याच्याकडून त्याचं डिव्हाइस जे मोबाईलचं आहे ते तात्काळ ताब्यात घेऊन त्याला ताब्यात घेऊन आम्ही ती जी स्त्री असते तिला त्या समस समस्येतून बाहेर काढतो, ती जी मुलगी असते तिला या समस्येतून बाहेर काढतो.
आजकाल आपण बघतो की अगदी लहान लहान मुलांच्या हातात फोन असतो आणि जसे ते थोडे मोठे होतात आणि अभ्यासाच्या निमित्ताने किंवा आणखीन अनेक कारणांमुळे त्यांचा फोनचा वापर वाढत जातो आणि फोन सहज त्यांना ॲक्सेसिबल पण आहेत. तर अशा परिस्थितीमध्ये पालकांच्या मनात एक भीती नेहमी असते की या इतक्या सगळ्या धोक्यांपासनं मी माझ्या मुलांना कसं वाचवू. तर पालकांसाठी तुम्ही का काय सांगू इच्छिक इच्छिता?
पालकांनी हे सोशल मीडियाचा वापर करताना, मोबाईलचा वापर करताना त्यांना त्यापासून रोखण्यापा पेक्षा तुम्ही त्याच्यामध्ये काही धोके आहेत, ह्या सोशल मीडिया वापरताना तुम्ही काय सुरक्षितता घेतली पाहिजे, तुम्ही त्याचा वापर कसा केला पाहिजे ह्याबाबत त्यांना तुम्ही त्यांना ज्ञान द्या, त्यांना माहिती द्या आणि त्यांना त्याच्यातल्या धोक्याची जाणीव करून द्या. त्यांना जर तुम्ही धोक्याची जाणीव करून दिलं तर तुम्ही त्यांना सोशल मीडियाच्या वापरापासून होणाऱ्या समस्येपासून खूप अंशी त्यांना रोखू शकता, त्यांना थांबवू शकता. त्यानंतर तुम्हाला त्यांना सोशल मीडियाचा वापर झाल्यानंतर तुम्ही त्यांना त्यांचे जे वागणुकीतील बदल आहेत ते वागणुकीतील बदलावर तुमचं त्यांच्या लक्ष पाहिजे. सोशल मीडियावर वापर करताना बऱ्याच वेळा मुलं आणि मुली हे फ्रेंडशिप करत असतात आणि फ्रेंडशिप करत असताना बऱ्याच वेळा त्यांना कुठेतरी ब्लॅकमेलिंग केलं जातं किंवा कुठेतरी मुलं तरुण आहेत ते ऑनलाईन गेमिंग खेळत असतात. हे त्यांच्या वागणुकीतील बदल पालकांनी लक्षात घेतले पाहिजेत आणि त्याच्यावर बारकाईने लक्ष ठेवलं पाहिजे. बऱ्याच वेळा आपण मुलं आपले शाळेत जातात, कॉलेजमध्ये जातो आणि आपण त्यांच्या टीचर्सशी किंवा कॉलेजच्या टीचर्सशी संवाद साधायला कमी पडतो. आपण वेळोवेळी आपण कॉलेजमध्ये, शाळेमध्ये भेट जाऊन आपल्या मुलाच्या शिक्षणाची प्रगती कशी चालली आहे ह्याबाबत लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांच्या मित्रमैत्रिणींना भेटलं पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. जनरेशन गॅप हा मोठा एक प्रकार आहे आजच्या युगामध्ये. आज हा जनरेशन गॅपमध्ये तुम्हाला तुमच्या मुलांशी फ्रेंड म्हणून राहावं लागेल. फ्रेंड राहिलं तरच तुम्हाला ते तुमची तुमच्याशी शेअर करतील. त्यांच्या गोष्टी तुमच्याशी शेअर केल्या तरच तुम्हाला त्या गोष्टी कळतील आणि त्यांच्याशी संवाद साधणं ही खूप मोठी काळाची गरज आहे. त्यातूनच तुम्हाला ते जर कुठे संकटात सापडत असतील तर कळेल. मुलांशी संवाद साधणं हे तुम्हाला त्यांना संकटापासून वाचवण्याचं एक खूप मोठं साधन आहे. आणि तुम्ही त्यांच्या फ्रेंडशी बोललात तर तुमच्या लक्षात येईल की माझा मुलगा काय करतो, कुठे जातो, त्यांच्या त्याचं काही अडचण आहे का, समस्या आहे का. तुम्ही त्यांच्या टीचरशी बोलल्यानंतर तुम्हाला कळेल की त्यांची काही अडचण आहे का, तो शिक्षणातून कुठेतरी मागे पडत चालला आहे का, त्याचं कुठेतरी दुसरीकडे लक्ष गेलं आहे का, अशा प्रकारचे गोष्टी ज्या आहेत त्यावर तुम्हाला लक्ष ठेवता येईल. पॅरेंट्सला मला माझी विनंती आहे की तुम्हाला जर असे काही बदल तुमच्या मुलांमध्ये लक्षात आले तर तुम्ही त्याबाबत कुणाची ना कुणाची मदत घ्या, कुणाशी तरी चर्चा करा. तुम्ही ह्याबाबत ह्या समस्येबाबत कुणाशी तरी बोला. जवळच्या सायबर पोलीस स्टेशनमध्ये आम्ही पोलीस दादा आणि पोलीस दादा ही संकल्पना राबवतो. तुम्ही त्यांच्याकडे जाऊन भेटा. तुम्ही तिथल्या नव नजीकच्या पोलीस अधिकाऱ्याशी बोला की माझा जो मुलगा आहे तो कंटिन्युअस मोबाईलवर वापरतो आहे, तो ऑनलाईन गेमिंग खेळतो आहे, लक्षात येतं पालकांच्या. तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा की याला कसं समजवता येईल. या गोष्टी ज्या आहेत त्या prevention is better than cure. म्हणजे तुम्ही जर त्याला त्याला आधीपासून जर सावध राहिला तर तुम्ही ते तुमच्या मुलाला या सोशल मीडियाच्या ज्या मोठ्या सायबरचं जाळ आहे त्याच्यापासून वाचवू शकाल.
अशा प्रकारच्या गुन्ह्यांना आपण बळीच पडू नये यासाठी आपण काय काय काळजी घ्यायला हवी?
सायबरचे गुन्हे, सायबरच्या गुन्ह्यांमध्ये तीन प्रकार येतात. त्या तीन प्रकारे सायबरचे गुन्हे घडतात. ह्यामध्ये महत्त्वाचा प्रकार आहे की तुम्ही जे तुमचे प्रोफाईल्स आहेत, तुमचा अकाउंट आहे, हे तुम्ही सिक्युअर केलेलं नसतं, त्याचं टू स्टेप व्हेरिफिकेशन केलेलं नसतं आणि तुमचं प्रोफाईल लॉक केलेलं नसतं. या तीन गोष्टीमुळे सोशल मीडियाचे जे काय गुन्हे घडतात ते मोस्टली ह्या तीन तुम गोष्टी न केल्यामुळे होतात. त्याचप्रकारे दुसरा प्रकार जो आहे त्याच्यामध्ये कुठलाही अननोन फोन आहे, फोन कॉल आहे, अननोन एस एम एस आहे, अननोन तुम्हाला आलेली फ्रेंड रिक्वेस्ट आहे, ही जर तुम्ही ॲक्सेप्ट केली तर तुम्ही बऱ्याच वेळा त्या सायबर गुन्ह्याला बळी पडता. तिसरा प्रकार आहे सायबर गुन्ह्याचा आमिषाला बळी पडणं, की मी तो तुम्ही पाच हजार रुपये त्याच्यात इन्व्हेस्ट करा, पाच हजार रुपये टाका, तुम्हाला पन्नास हजार रुपये हे रिटर्नमध्ये मिळतील, किंवा पन्नास हजार टाका पाच लाख रुपये तुम्हाला रिटर्नमध्ये मिळतील. हे जे आमिष दाखवलं जातं, ह्या तीन प्रकारे सायबरचे गुन्हे महत्त्वाचे घडतात. तर ह्या निमित्ताने मी सर्व तरुणांना आणि सर्व नागरिकांनासुद्धा आवाहन करेन की तुम्ही तुमचे जे प्रोफाईल आहे तो व्यवस्थित लॉक करा, त्याला सिक्युरिटी फीचर्स ऑन करा, त्याचप्रमाणे जो पासवर्ड आहे तो स्ट्रॉंग ठेवा. ह्या तीन गोष्टी जर तुम्ही केल्यात तर तुम्हाला तुमचा सायबरचे गुन्ह्या रोखण्यापासून तुम्ही पन्नास टक्के तुम्हाला स्वतःला प प्रतिबंध करता येईल. त्यानंतर तुम्हाला जे काही अननोन फ्रेंड रिक्वेस्ट येतात, अननोन एस एम एस येतात, अननोन लिंक जे येतात त्याला तुम्ही रिस्पॉन्ड करू नका. त्यामुळे सायबरचे बऱ्यापैकी गुन्हे हे रोखले जातील. हा समाजात जोपर्यंत ह्याबाबत जागृती होत नाही त्यामुळे तुम्हाला हे सायबर गुन्हे रोखण्यासाठी स्वतःला जागृत ठेवावं लागेल, सजग राहावं लागेल आणि सुरक्षित राहावं लागेल.
सर, तुम्ही आत्ता जे सांगितलं, इतकी सगळी काळजी घेऊनही जर एखाद वेळी गुन्हा घडलाच तर मदत कोणाकडे मागावी?
सायबर फ्रॉड घडल्यानंतर सर्वात प्रथम तुम्ही तुमची तक्रार नोंदवली पाहिजे. त्यासाठी Maharashtra minister of home affairs आहे, N C C P R T R P portal आहे, त्यांनी वन नाईन थ्री झिरो हा हेल्पलाईन नंबर सगळ्यांसाठी दिलेला आहे. वन नाईन थ्री झिरोला तुम्ही तुमची तक्रार तुमच्या फोनद्वारे घरी बसून करू शकता, त्या त्याद्वारे तुम्ही तक्रार देऊ शकता. तसंच cyber crime dot G O V dot in ही तक्रारीचं पोर्टल बनवलेलं आहे, त्यावर तुम्हीसुद्धा ऑनलाईन तक्रार देऊ शकता. यानंतर तुम्हाला जर नजदीकचं सायबर पोलीस स्टेशन असेल तर प्रत्येक सायबर पोलीस स्टेशनला सायबर सेल बनवलेला आहे, तेथे प्रशिक्षित अधिकारी आणि अंमलदार हे सायबर सेलशी डील करतात. तुम्ही तिकडे जाऊन तिकडे तुमची तक्रार देऊ शकता. तसंच सा नागपूर शहरासाठी आपण सायबर पोलीस स्टेशन ह्या मोठमोठ्या ज्या कॉम्प्लिकेटेड केसेस आहेत त्याच्याशी डील करण्यासाठी बनवलेलं आहे. तुम्ही सायबर पोलीस स्टेशनला येऊन तुमची तक्रार देऊ शकता. त्याचप्रमाणे शा शाळा आणि कॉलेजेसमध्ये काही त्रास झाला, तक्रार द्यायची असेल तर तुम्ही तुमच्या टीचरशी संवाद साधू शकता. पोलीस दिदी हा संकल्पना नागपूर शहरात पोलिसांकडून राबवली जाते. त्या पोलीस दिदींना तुम्ही विश्वासात घेऊन तक्रारीबाबत सांगू शकता. तुमच्या अडचणीबाबत, तुमच्या तुमच्यावर होणाऱ्या जे काही चुकीच्या गोष्टी आहेत त्याबाबत तुम्ही त्यांना सांगू शकता. त्याचप्रमाणे कॉलेजेसमध्ये माननीय पोलीस आयुक्त नागपूर शहर यांच्या संकल्पनेतून आता सायबर क्लब हा निर्माण झालेला आहे, ज्याच्यामध्ये सायबर क्लबमध्ये सायबरच्याच फॅकल्टीचे प्रशिक्षित वीस पंचवीस तरुणांचा गट निर्माण केलेला आहे आणि ही संकल्पना पूर्ण शहरात राबवली जाणार आहे. तर ह्या सायबर क्लबकडे तुम्ही अप्रोच होऊ शकता, त्यांच्याकडे तुम्ही मदत मागू शकता. ते सायबर पोलीस स्टेशनशी कनेक्टेड आहेत, त्यामुळे तुमची तक्रार तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचवली म्हणजे आमच्यापर्यंत पोच पोचली जाईल आणि तुम्ही त्यांच्याकडे मदत मागू शकता. त्याच्या बाबतीत कोणती मनात शंका न ठेवता, कोणती मनात गैरसमज न ठेवता तुम्ही पोलिसांपर्यंत अप्रोच व्हा. तुम्हाला त्या समस्येतून काढून घ्यायची जबाबदारी पोलिसांची आहे. तुमच्यासोबत कुठली चुकीची घटना घडली असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये विक्टीम आहात, पीडित आहात हे लक्षात घ्या. तुमच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. ज्याच्यामुळे तुम्हाला त्रास होतोय त्या त्रासाला जो कोण कारणीभूत असेल त्याच्यावर आम्ही कारवाई करू आणि त्याला आम्ही कायदेशीर जे काय कारवाई असेल ती करण्यात येईल.
सर, तुम्ही आत्ता बोलता बोलता सायबर क्लबचा उल्लेख केला. आपण म्हणालात की संपूर्ण नागपुरात नागपुरातील कॉलेजेसमध्ये सायबर क्लब हा एक नवीन उपक्रम नागपूर पोलिसांतर्फे सुरू करण्यात आलेला आहे. तर त्याबद्दल थोडीशी अधिक माहिती जर जर आपण देऊ शकलात तर आमच्या प्रेक्षकांना ते अतिशय उपयुक्त ठरेल.
नागपूर शहराचे माननीय पोलीस आयुक्त यांच्या संकल्पनेतून सायबर क्लब ही अस्तित्वात आलेला आहे. हा सायबर क्लब हा नागपूर शहरातील प्रत्येक कॉलेजमध्ये निर्माण केला जाणार आहे. त्याच्यामध्ये वीस ते पंचवीस तरुण आपण त्यांचा एक गट तयार करणार आहोत आणि ते सायबर क्लबचे जे सगळे सदस्य आहेत त्यांचा एक अध्यक्ष असेल आणि ते अध्यक्ष सायबर पोलीस स्टेशनशी आमच्या नागपूर पोलीस आयुक्तालयाशी कनेक्टेड असतील आणि त्यांच ह्याचा वापर आम्हाला दोन प्रकारे होणार आहे सायबर क्लबचा. एक तर आम्ही त्याच्यातून जनजागृती, सायबरच्या जनजागृतीसाठी हे आमचे सायबर योद्धे म्हणून आमच्यासाठी काम करतील. तसंच कॉलेजमध्ये घडणाऱ्या काही कोणा तरुणा कुठल्या तरुणीमध्ये काही चुकीचे घटना घडत असेल किंवा सायब सोशल मीडियावर काही त्यांच्याबाबत काही अडचण निर्माण होत असेल तर ते सायबर क्लबशी संपर्क साधून त्यामार्फतीने ते आमच्यापर्यंत त्यांची तक्रार पोचेल आणि ते तात्काळ आम्हाला निवारण करता येईल. अशा प्रकारे सायबर क्लबची संकल्पना आहे.
गेल्या काही महिन्यांपासून वर्तमानपत्रांमधून डिजिटल अरेस्ट हा शब्द अनेकदा माझ्या वाचनात आला. तर नेमकं काय असतं डिजिटल अरेस्ट किंवा ऑनलाईन अरेस्ट?
डिजिटल अरेस्ट हा सायबर फ्रॉडचा एक नवीन प्रकार लक्षात आलेला आहे. त्यामध्ये जो विक्टीम असतो, पीडित असतो, त्याला फोन कॉल, सर्वात प्रथम फोन कॉल येतो. त्याच्यात मी पोलीस अधिकारी बोलतो आहे, मी कुठल्या तरी तपास यंत्रणा, उदाहरणार्थ सी बी आय आहे, ई डी आहे, इन्कम टॅक्स आहे, ह्याचा अधिकारी बोलतो आहे आणि तुमचा जो फोन नंबर आहे किंवा तुमचं पॅन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, हे कुठल्या तरी मोठ्या सायबर फ्रॉडमध्ये सापडलेलं आहे, कुठल्या तरी मोठ्या स्कॅममध्ये सापडलेलं आहे आणि तुम्हाला आता आम्हाला अरेस्ट करावं लागेल, अशा प्रकारची भीती दाख दाखवली जाते, घाबरवलं जातं आणि अरेस्ट करायची धमकी दिली जाते. आणि जर तुम्हाला याच्यातून वाचायचं असेल तर तुम्हाला आम्ही वाचवू शकतो, तुम्ही एवढे पैसे ह्या अकाउंटमध्ये जमा करा, आम्ही तुम्हाला ह्याच्यातून बाहेर काढू, अशा प्रकारचं धमकी दिली जाते. ह्याला त्याच्यानंतर तुम्हाला व्हॉट्सअपवर मेसेजवर किंवा व्हिडिओ कॉलवर नोटीस दाखवल्या जातात सुप्रीम कोर्टाच्या, ई डीच्या, आणि तुम्हाला डिजिटल अरेस्टची एक नोटीस त्याच्यावर व्हॉट्सअपवर दाखवली जाते आणि विक्टीम घाबरून जातात की आता मला अरेस्ट होईल का. तर अशा प्रकारे हे डिजिटल अरेस्टचे गुन्हे सध्या ट्रेंडमध्ये आहेत. ह्यामध्ये मला सर्व नागरिकांना सांगावंसं वाटतं की अशा प्रकारे कुठलाही पोलीस अधिकारी किंवा कुठलाही कुठली तपास यंत्रणा जी आहे किंवा तपास यंत्रणेतला अधिकारी आहे तो तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे कुठल्याही प्रकारची चौकशी करणार नाही. तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे कोणी अरेस्ट करू शकत नाही. जर तुम्हाला अशा प्रकारचं कोणी फोन कॉल आले आणि कोणी असं घाबरवत असेल, तुम्ही तात्काळ जवळच्या पोलीस स्टेशनला संपर्क करा आणि त्यांच्याकडे मदत मागा.
जर अशा प्रकारे कधी फसवणुकीचा फोन आलाच तर सगळ्यात आधी तर ते आपल्या भावनांशी त्यावेळेला खेळत असतात. त्यामुळे अशा प्रकारचा जर फोन आला तर आमच्यासारखे सामान्य लोक गोंधळून जातात.
बरोबर.
तर अशा गोंधळलेल्या परिस्थितीत तेव्हा माझं डोकं कदाचित चालणार नाही की मी नेमकं कशा पद्धतीने रिॲक्ट करायला पाहिजे. तर अशा वेळी मी नेमकं काय करायला पाहिजे?
सर्व नागरिकांना मी ह्या निमित्ताने आवाहन करतो की फोनद्वारे जे अशा प्रकारचे फिशिंग कॉल्स येतात त्यांना तुम्ही स्पष्ट सांगा की तुझ्या फोनला मी घाबरत नाही, तुला जे काय करायचं ते कर, तुला तू फ्रॉड आहेस हे माझ्या लक्षात आलेलं आहे, मी जवळच्या पोलीस स्टेशनला आता जाणार आहे आणि तुझी तक्रार करणार आहे. ज्या क्षणी तुम्ही असं सांगाल त्या क्षणी तो फोन कट करून टाकेल. त्यामुळे कोणी असे फोन कॉल झाल्यानंतर न घाबरता कुठल्याही मनात पोलिसांबद्दलसुद्धा कुठली भीती न बाळगता तात्काळ पोलिसांना संपर्क साधा आणि तुम्ही त्यांच्या लक्षात आणून द्या अशा प्रकारचा फ्रॉड माझ्यासोबत झालेला आहे.
अतिशय छान अशी माहिती आजच्या संवादातून आमच्या नागरिकांना मिळालेली आहे. पण तरी शेवटचं एकदा जाता जाता तुम्ही सगळ्या नागरिकांना काय आव्हान करू इच्छिता?
या निमित्ताने मी सर्व नागरिकांना आवाहन करेन की तुम्ही तुमचे मोबाईल फोन जो आहे तो मोबाईल फोन, त्यातले सोशल मीडिया अकाउंट, त्याच्यातले फायनान्शियल अकाउंट हे सिक्युअर करून घ्या. त्याचप्रमाणे कुठलाही अननोन फोन कॉल, कुठलाही अननोन मेसेज, कुठलाही अननोन लिंक तुम्ही ओपन करू नका. आणि सर्वात महत्त्वाचं की पैसे कमवण्याला प कमवण्याला कुठलाही शॉर्टकट नाही. पैसे कमवण्यासाठी मेहनत आणि बुद्धी याचीच गरज लागते. अशा प्रकारे कुठलंही प्रलोभन, कुठल्याही आमिषाला ज्याच्यामध्ये तुमचे पैसे दुप्पट करून देतो, दहापट करून देतो, असं जर एखादा प्रलोभन तुम्हाला आमिष कोणी दाखवत असेल तर त्याला बळी पडू नका. या निमित्ताने मी आणखीन असं आवाहन करेन, अशा प्रकारच्या कुठल्याही गुन्ह्यामध्ये तुम्हाला अडकवण्याचा प्रयत्न कोणी करत असेल, कुठल्याही गुन्ह्यामध्ये तुम्ही फसला असाल तर तात्काळ तुम्ही जवळच्या पोलीस स्टेशनला मदत मागा आणि त्याच्यातून तुमची सुटका करून घ्या आणि तक्रार नोंदवा.